पहिलं मला कळत नव्हतं, मी लय हुशार झालो होता. हा, रामकृष्ण जर नाही आला, ऐकायले का, तर एक 50 किलो साखरेचा दंड लागत आहे. भजन्या रामकृष्ण नाही आला तर आज त्या गावामध्ये चहा पाजवायचं म्हणलं तर 10 वर्ष लागत आले, नंबरच लागत नाही. त्या गावाचं नाव घेत नाही, लाईव्ह करायली. हा मोहा भुगा कोणी करी. हा लबाड नाही महाराज, आमचं तिथं फुकलंच का? हा, पहिलं मला कळत नव्हतं, मी लय हुशार झालो होता. हा, सगळं कळाले कुठं काय चाललंय कोपऱ्यात. तिथं कळालं ना तेव्हा एवढं भजनानं सांगितलं ते. ग्रामपंचायतचा सदस्य आणि विधानसभेचा आमदार आणि लोकसभेचा खासदार, कीर्तन कळालं ना, तो ह्या कार्यक्रमाला उपस्थित पाहिजेच. आता हिंदू माणूस आहे, हा सत्याकडे येईना, अरे ते घरात बसला हिंदू कसला?
वा वा.
हा, घरात पडलंय, मला तिकडे गर्दा नग वाटायलाय. हा? हा? नाही बरोबर आहे का? तो मळमळ करायला कोणाला? हा? बरोबर आहे का चूक आहे? तुम्हाला एक सांगायला याला प्रमाण आहे. हा, लई प्रसिद्ध त्या ठिकाणी आहे. महाराज म्हणले तुम्हाला एरवी जरी जाईना येत गेले तर सप्त्याला तुम्ही हजर राहा, समयासी
साजर व्हावे.